हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील शिपाई या पदासाठी जे उमेदवार स्वच्छता व चापल्यता चाचणीसाठी पात्र झालेले आहेत त्या उमेदवारांच्या ज्या याद्या आहेत गटानुसार त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पुणे जिल्हा व सत्र न्यायालय असेल, नांदेड असेल, त्यांच्या याद्या मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयावर चेक करा, तिथे तुमच्यासुद्धा याद्या प्रसिद्ध झालेल्या असू शकतात. आता या ठिकाणी पहा, जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड यांनी काय सूचना दिलेली आहे ते, तर भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत शिपाई हमाल या पदासाठी नांदेड जिल्ह्यात उमेदवारी सादर केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांचा अनुक्रमांक हाच त्यांचा परीक्षा क्रमांक किंवा आसन क्रमांक किंवा बैठक क्रमांक समजण्यात यावा. म्हणजे यादीमध्ये त्यांचा जो अनुक्रमांक आहे की नाही, याद्या दिलेल्या आहेत पण त्या याद्या तुम्हाला सांगितलं Vitthal Joshi Telegram चॅनलवर मी दिलेले आहेत. त्या यादीमध्ये जो अनुक्रमांक आहे तोच त्यांचा बैठक क्रमांक समजावा. चाचणीच्या सुलभतेच्या दृष्टीने लघुसूचित केलेल्या उमेदवारांची प्रत्येकी 10 उमेदवारांच्या गटात विभागणी केली असून शेवटच्या गटात म्हणजे गट क्रमांक 22 18 उमेदवार राहतील. उमेदवारांची गटनिहाय यादी यासोबत अधिसूचित केली आहे. उमेदवारांनी स्वतंत्ररित्या अधिसूचित केलेल्या चाचणीच्या वेळापत्रकानुसार चाचणीस उपस्थित राहावे. आता ती यादी पाहणं खूप महत्त्वाचं आहे पहा तुमच्यासाठी, कारण त्या यादीमध्ये त्यांनी 10-10चे गट केलेत आणि कोणत्या गटाची चाचणी कधी आहे, कोणत्या वेळेत आहे, किती तारखेला आहे, ती सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, हे जिल्हा व सत्र न्यायालय पुण्याचे यादी आहे पहा. याच्यामध्ये बॅच नंबर 1 10 ऑगस्ट 2024 आणि एकूण 200 उमेदवारांना त्यांनी बोलावलेलं आहे. याच्यामध्ये पहा नावं दिलेली आहेत बॅच नंबर 1ची, तसंच त्यांनी पुढे बॅच नंबर 2सुद्धा दिलेला आहे. जसं की आता 200 नंबर संपले की तुम्हाला बॅच नंबर 2 या ठिकाणी पाहायला मिळेल. तर इथे पहा बॅच नंबर 2 असे त्यांनी ते बॅचनुसार याद्या दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही पाहून घ्या. याच्यामध्ये 201 ते 400पर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि यांचेसुद्धा स्वच्छता व चापल्यता चाचणी ही कधी आहे तर 10 ऑगस्ट 2024लाच आहे. तर ह्या याद्या तुम्ही आपल्या Vitthal Joshi Telegram चॅनलवर पाहून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.